तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे मंडळी, चिकन मटन अंडी असं काही वेगळं असलं की नाही कुणाच्याही घरी असू द्या, मग चार घास जास्तच जातात असं प्रत्येकाचं म्हणणं असतं आहे. मग त्यासाठी बघा आम्ही कसं आहे, आम्ही राहतो पुण्यामध्ये आणि आम्ही पाडव्याच्या निमित्त गावाला गेलो होतो. गावाला गेलो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, गावाकडून काही नाही काही आपण गोष्टी घेऊनच येत असतो. त्या मग भाजीपाला असो, अंडे असो, काहीही असो, ते आपण घेऊन येत असतो. कारण गावाचं आपल्याला इथल्यात आणि गावातल्यात खूप फरक आहे. खरं तर गावचं आणि इथलं जीवन म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे. तर त्यातून पण आपल्याला गावाकडच्या प्रत्येक साहित्याची ओढ असते. तर आता आमच्या पिल्ल्याच्या आजी नाही की नाही, पिल्ल्यासाठी आमच्या अंडी दिलेली होती, कारण त्याला अंडी खूप आवडतात त्याच्यासाठी. तर आम्ही काय केले, आता अंड्याची भाजी झणझणीत असा रस्सा बनवायचा बेत केलेला आहे. तर बघा त्यासाठी मी काय केले, अंडी घेतले 7 ते 8, त्याला शिजत टाकलेले आहेत मस्तपैकी. त्यानंतर काय केले, 2 कांदे घेतलेत मध्यम आकाराचे, 2 टोमॅटो घेतलेत, दोन्ही कट करून व्यवस्थित घ्यायचे छान असं. आणि काय करून घ्यायचे, त्याला थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे आणि त्याची बनवायची आपल्याला पेस्ट. तर आता मी तर कांदा भाजून घेतला, आता कढई ठेवूया आपण वरती आणि तोपर्यंत आपली अंडी तर शिजतायच इकडं, तोपर्यंत आपण कांदा भाजून परतून घेऊया, कांदा आणि टोमॅटो आणि थोडंसं खोबरं. तर मी तर कांदा आणि टोमॅटो परतून घेते छान असं. तर कांदा छान परतून घ्यायचा आहे, करपून द्यायचा नाही, मध्यम असा लालसर होईस तर भाजायचा आहे. त्यानंतर टोमॅटो पण त्यामध्येच भाजून घ्यायचे आणि खोबरं देखील मी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर ह्या तिन्ही वस्तू आपण छान अशा परतून घ्यायच्यात, म्हणजे छान अशा घोळ्या घोळ्या भाजून घ्यायच्यात. आणि भाजून झाल्यानंतर हे बघा मी अशा पद्धतीने मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतले आणि आता काय करून घेऊया आपण, याची पेस्ट बनवून घेऊया छान असे. तर आपली अंडी शिजत आहेत तोपर्यंत आपण पेस्ट वगैरे बनवून घेतलेली आहे. तर आता आपण भाकरी पण बनवून घेऊया छान असे, अंड्याचा रस्सा आणि भाकरी. गावाकडे तर असंच असतं कॉम्बिनेशन. आता इकडं शहरात चपाती वगैरे खातात ते वेगळा विषय झाला, पण खरं तर गावाकडं अशाच पद्धतीने छान असे अंड्याचा झणझणीत असा रस्सा आणि भाकरी बाजरीची, ते पण बाजरीची भाकरी. तर हे बघा आता आपण इथं बाजरीची भाकरी बनवून घेऊया तोपर्यंत अंडी शिजतात आपली तोपर्यंत. तर मी इथं 2 ते 3 भाकरींचं पीठ एकदाच मळून घेतलेलं आहे बघा. छान असं मळून घ्यायचं व्यवस्थित त्याला आणि ते बाजूला ठेवून द्यायचा गोळा. आणि तुम्हाला जेवढी भाकरी थापायची तेवढाच गोळा घ्यायचा मस्तपैकी. परत एकदा त्याला छान असा मळून घ्यायचा छान असा 2-3 मिनटं. आणि छान मळल्यानंतर जेवढा आपण छान पीठ मळाल तेवढी आपली चांगली भाकरी होते, तुटत नाही कुठं. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने भाकरी काय करायची, थापून घ्यायचे व्यवस्थित असे.
खरं तर इथं किचनवर परात वगैरे धरायला येत नाही आणि त्यामुळे भाकरी थापण्याचं खरं तर टेन्शनच असतं, परंतु गावाकडे एकदम मस्तपणे चुलीवर किती छान अशा भाकरी होतात, व्यवस्थित अशा आरावर नुसत्या भाजून किती भारी टम्म अशा फुगतात. गॅसवरच्या आणि चुलीवरच्यात किती फरक आहे यात आपल्याला शहरात राहणाऱ्याला नक्कीच समजत असेल किंवा तुम्हालासुद्धा या अशा गोष्टी जाणवत असतील. तर आता आपण मी इथं 2-3 भाकरी बनवून घेते लगेचच. मी खरं तर भाकरी इथं गॅसवर म्हणजेच तवा बाजूला काढून ठेवून नुसत्या वाफेवर भाजत नाही, कारण ते आमच्या मिस्टरांना म्हणजेच कारभाऱ्यांना आमच्या पटत नाही. त्याच्यासाठी मी काय करते, भाजून वरती तव्यातच भाजून घेते. खरं तर वाफेवर भाजल्यानंतर छान अशी टम्म भाकरी फुगते, परंतु त्यांना आवडत नाही गॅसवर भाजलेलं, त्यामुळे मी तव्यातच इथं भाजून घेते व्यवस्थितपणे. तर हे बघा इथं आपल्या भाकरी रेडी होत आहेत. तुम्हाला पण जमतात की नाही बाजरीच्या भाकरी बनवायला मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि मला व्यवस्थित जमल्यात का नाही तेही सांगा. खरं तर भाकरी बनवणं मला अवघड वाटतं आणि चपाती बनवणं एकदम सोपं वाटतं. तुम्हाला कोणती गोष्ट अवघड वाटते ते पण मला सांगा. तर हे बघा इथं माझ्या तिन्ही पण भाकरी रेडी झालेल्या आहेत. आता त्यानंतर आपण भाजी बनवूया म्हणजेच रस्सा बनवूया. तर त्यासाठी बघा मी इथं अंडे शिजलेले होते ते सोलून घेतलेत. त्यानंतर धने पावडर, चिकन मसाला, थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट, हळद, काळं तिखट आणि थोडेसे कांदा लसूण मसाला. तर आता अंड्यांना काय करायचं आहे, आपण असे होल पाडून घ्यायचेत व्यवस्थितपणे. हे बघा प्रत्येक अंड्यांना असं होल पाडून घ्यायचं आहे आणि आपण जो कांदा, टोमॅटो आणि ते खोबरं भाजलेलं होतं ना ते मी मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं हिरवं वाटण म्हणजे त्यामध्ये काय वेगळं नाही, कोथिंबीर, आलं लसूण एवढंच मी त्यामध्ये वाटणामध्ये त्या वाटलेलं आहे, एवढंच तयार केलेलं आहे वाटण. आणि त्या छान असं ह्या वाटणामध्ये मी काय केलं आता तेल टाकून परतून घेते हे वाटण. हे बघा अशा पद्धतीनं 2 ते 3 पळी तेल टाकायचं आपल्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्याच्यानुसार. त्यानंतर हे वाटण अगोदर आपण जे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवली होती ना ते वाटण तेलामध्ये टाकायचे आणि परतून घ्यायचे.
खरं तर अशा भाज्या बनवण्यासाठी अशा जाड आणि काळ्याच कढया महत्त्वाच्या असतात, कारण स्टीलच्या कढईमध्ये ह्या भाज्याचा मसाला लगेच खाली लागतात. त्यामुळे अशा जाड कढया दिसायला काळ्या दिसतात, परंतु याच्यामध्ये भाजी अजिबात खाली वगैरे लागत नाही. छान असं आपल्याला ते टोमॅटो आणि कांद्याची जी पेस्ट आहे खोबरं कांद्याची ती अशी परतून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जे हिरवं वाटण, कोथिंबीर, लसूण आणि आल्याची पेस्ट होती ना ते पण त्यामध्ये टाकायचे आणि ते सुद्धा काय करायचे परतून व्यवस्थित असं परतून घ्यायचे. छान त्याला कलर वेगळा थोडा थोडासा चेंज होईपर्यंत कलर. इथं तेल टाकायची गरज नाही, आपण तेल व्यवस्थित मापात टाकलेलं आहे. जसा मसाला परतत जाईल तसं ते तेल सोडतो, म्हणजेच तेल महागारी पहिल्यांदा थोडं थोडं शोषून घेते तेल, परंतु तो जसा परतल ना तसा तो महागारी तेल सोडतो. आणि त्यानंतर आपण जे मसाले घेतले होते सगळे तर ते सुद्धा काय करायचे त्यामध्ये टाकून घ्यायचे. तर आता हे बघा मसाले हे टाकून मी छान असं परतून घेते. 2 ते 3 मिनटं छान असं परतत राहायचे आणि हलवत राहायचे, म्हणजे खाली लागत नाही. छान पळीने किंवा उलटण्याने जे काही असेल तुमच्याकडे त्याने खालीवर करत सतत खालीवर करायचे 2 ते 3 मिनटं. आणि त्यानंतर काय करायचं, त्यामध्ये शिजलेले अंडी काय करायचेत टाकायचेत. तर आता मी इथं अंडी टाकून घेते, हे बघा. आणि ते चार आहे ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, कारण त्यामध्ये थोडीशी कांदा लसूणची पेस्ट राहिलेली आहे, तर त्यामध्येच आपण पाणी टाकून घेऊया. पहिले आमच्या आजी वगैरे गावाकडे भाजी बनवताना अशा पद्धतीनं अंड्याची डील बाजूला काढायची आणि ते असं थोडंसं पेस्ट केल्यागत करायची छान असे, किंवा जर ते डील नाही बाजूला काढलं तर त्यामध्ये बाजरीचं थोडंसं पीठ घ्यायचे चिमूटभर, 1 चमचाभर, आणि त्याच्यामध्ये ते गरम भाजी घ्यायची आणि ते दोन्ही मिक्स करून छान असं त्यामध्ये ओतायचे. त्यामुळे काय व्हायचं माहिती का, हे कालवण जे आहे ना म्हणजेच आपण गावाकडच्या भाषेत कालवण म्हणतो, आणि इकडं आता त्याची नवीन पद्धत झाली भाजी, म्हणजेच हा जो रस्सा आहे का ना तो एकदम घट्ट मोठा असा बनायचा, छान असा बनायचा, एकदम निव्वळ पाण्यासारखा बनत नसायचा. त्याच्यासाठी पहिल्यांदा भाजी वगैरे त्यामध्ये पीठ टाकून घेत होते पहिले लोकं, जे आमची आजी वगैरे आहे तर त्या असे टाकायचे, मी खूप वेळा पाहिलेलं आहे. तर आता हे बघा अशा पद्धतीनं 5 ते 7 मिनटं शिजल्यानंतर मऊ असं एकदम कमी गॅसवर जर उकळी येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर ठेवायचं आणि उकळी येऊन द्यायचे, कारण अंडी तर आपले शिजलेलेच असतात, मसाला वगैरे छान परतून घेतलेला असतो, फक्त चटणी मीठ जास्त असं तिखट लागू नये म्हणून आपण छान असं उकळी येईपर्यंत ठेवायचं असतं. तर आता हे बघा मी इथं वाटीमध्ये छान अशी भाजी काढून घेतलेली आहे, म्हणजेच अंड्याचा रस्सा काढून घेतलेला आहे. बाजरीची भाकरी सोबत कांदा आणि लिंबू झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे आपला. गावाकडे तर असंच असते पद्धत. आता तुम्ही इथं कशासोबत खाता ते नाही मला माहिती, पण गावाकडेच असं बाजरीची भाकरी आणि हे छान असा रस्सा तयार होतो आणि खायलासुद्धा एकदम टेस्ट वेगळीच लागते. गरमागरम रस्सा आणि बाजरीची भाकरी या मंडळी खायला. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट खरंच खूप महत्त्वाचा आहे.